नमस्कार मंडळी, चला तर मग तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आज आम सर्वांची आवडती, लहानपणापासून तर मला खूपच उसळची भाजी आवडते आणि शाळेत भेटायची ना त्याची चवच तर वेगळीच होती. मग मला ना त्याच उसळची ना आठवण आली आणि तरीवाली उसळची तर भाजीची चवच वेगळी असते. तर मग मी इथे पावशेर उसळ घेतलेली आहे. आमच्याकडे आहे ना दहा किंवा बारा रुपये पावशेर उसळ असते. सर्व म्हणतात आमच्याकडे जास्त स्वस्त उसळ भेटते. तुमच्याकडे काय भेटते, काय पावशेर भेटते बरं उसळ, तुम्ही मला कमेंट करून सांगा. पावशेर उसळसाठी मी इथे एक बटाटा घेतलं होतं. तुम्हाला वाटेल तर तुम्ही अजून पण टाकू शकता. याचे साल काढून मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. उसळ आणि बटाट्यांना स्वच्छ धुवून झाल्यावरती मी त्याला कुकरमध्ये टाकून घेतलं आणि वरून थोडंसं अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकून एक शिट्टी मारून मी शिजवून घेतलेलं होतं. जर तुम्हाला नसेल शिजवायची तर उसळ तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता, पण अशी जर उसळ शिजवली उसळ पण पटकन होते, त्याची चव पण चांगली लागते. उसळमध्ये मीठ आणि हळद टाकून शिजवलं ना मुलंसुद्धा आवडीने खातात. मी याला गॅसवर ठेवून एक शिट्टी करून घेणार होते. उसळ शिजेपर्यंत मी एक मोठा कांदा घेतलेला होता, त्याला बारीक चॉप करून घ्यायचं होतं. आता हाताने कापण्यापेक्षा चॉपरने खूप चांगलं बारीक होतं. चॉपरची खूप मदत होते आपल्याला किचनमध्ये. हाताने जेवढं बारीक होत नाही तेवढं चॉपरमध्ये बारीक होतं. हे बघा किती छान आणि बारीक कांदे चॉप झालेले आहेत. ज्याने पण चॉपर बनवलेला असेल ना त्याला तर thanks म्हणायला पाहिजे. मी बारीक कांदे चॉप करून काढून घेतले. नंतर एक मोठा टमॅटो घेतलेला होता मी, तो पण त्याच्यामध्ये मी बारीक चॉप करून घेतला. शाळेत असताना हप्त्यातून दोन वेळा तो उसळ भात भेटायचा, त्याची चव वेगळी होती आणि खायची तेव्हा मजा वेगळीच यायची. मी टमॅटो पण बारीक चॉप करून घेतलेला आहे. नंतर एक खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण आणि आलं टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही असं लसूण आणि किंवा आलं खात नसणार किंवा कांदा पण खात नसणार तर तुम्ही ते स्किप करू शकता. जाड मोठं करून घेतलं. आम्ही तर आहे ना जास्त करून उसळबरोबर ना पांढरा भातच बनवतो, कारण उसळबरोबर भात इतका छान लागतो. लसूणला असं बारीक मोठं मी ठेचून घेतलेलं आहे. तोपर्यंत माझी उसळ पण इथे शिजलेली होती. एका शिट्टीमध्ये छान असं उसळ आणि बटाटे छान शिजतात. त्याला प्रेस करून बघितलं मी, एका छान प्रकारे असं शिजलेलं होतं. आता कुकरला साईडला ठेवलं आणि त्याच गॅसवरती एक कढाई ठेवली. कढाईमध्ये मी मोठे दोन चमचे तेल टाकून घेतलं. मी इथे तेलाचं प्रमाण थोडं जास्तच घेतलेलं आहे, कारण तेलामुळे त्याला छान अशी तरी येते आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. तेल तापल्यावरती जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि ही फोडणी देऊन झाली का लगेच गॅस बंद केला होता मी. आणि नंतर मी आलं लसूणची पेस्ट टाकली, कारण आलं लसूणची पेस्ट टाकेपर्यंत जिरे आणि मोहरी खूप जळतं. मोहरीची फोडणी देऊन झालेली थोडीशी हळद टाकली, कांदा टाकून घेतला. कांदा तेलामध्ये चांगला परतून झाला की लगेच टमॅटो टाकायचा आहे. काही लोक इथे टमॅटो टाकत नाही किंवा अख्खे शेंगदाणे असतात ना ते पण तेलामध्ये भाजून टाकतात. मी इथे अख्खे शेंगदाणे न टाकता शेंगदाण्याचं कूट टाकते मी इथे. कांदे टमॅटो तेलामध्ये फ्राय होईपर्यंत मी इथे कुकरमध्ये पाणी ठेवलं होतं भात बनवायला. तर कांदा टमॅटो फ्राय झाल्यावरती मी इथं एक चम्मच काळा मसाला आणि एक चम्मच लाल मसाला टाकलेला आहे. मी मसाला फ्राय होऊन करून झाला की लगेच इथं मी शिजवलेली उसळ आणि बटाटो टाकून घेतले. ते पण चांगले तेलामध्ये परतून घेतले. बघा त्याला छान अशी कलर आलेला आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे.
टमॅटो पण खूप लाल होते म्हणून टमॅटोमुळे पण त्याला छान कलर आलेला आहे. नंतर मी इथे थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणीच टाकायचं आहे म्हणून त्याला छान अशी तरी येते. थंड पाणी टाकलं ना तरी लगेच जाते. नंतर याला या भाजीला आपण उकळी येऊ द्यायची आहे आणि भाजीला उकळी येईपर्यंत मी जे तांदूळ धुवून घेतले ते कुकरला टाकून गेले. वरून थोडंसं मीठ टाकलं आणि झाकण लावून त्याच्या मी तीन ते चार शिट्ट्या करून घेणार होते. तोपर्यंत इथं आपली भाजी पण छान शिजते आणि उकळून जाते. उसळच्या या भाजीबरोबर ना इंद्रायणी तांदूळचा भातच खूप छान लागतो, म्हणून इंद्रायणी तांदूळचा भात तुम्ही या भाजीबरोबर ट्राय करून बघा, खूप छान लागतो. तर या माझ्या भाजीला छान अशी उकळी आलेली होती. थोडंसं मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलं, वरून दाण्याचं कूट टाकून घेतलं.